देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांच्या गाडीला अपघात झाला. काल शनिवारी दिनांक 16 रोजी संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास वाहनाचे टायर फुटल्याने चालकाचा तोल गेल्यामुळे वाहन पुलाखाली जाऊन उलटले. त्यामुळे बरेच लोक गंभीर जखमी झाले. त्यापैकी दारासिंग बुधा पावरा व चंदू रामलाल पावरा, राहणार बोराडी या दोन व्यक्तींचा जागीच मृत्यू झाला. जखमी रुग्णांना तात्काळ नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. सदर माहिती मिळताच बोराडी गावाचे उपसरपंच राहुल रंधे यांनी संबंधित यंत्रणेला फोन करून मदत कार्य सुरू केले. तसेच नंदुरबारमधून खासदार डॉक्टर हिनाताई गावित व राहुल रंधे यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओमेन व डॉक्टर योगेश चौधरी या डॉक्टरांना संपर्क करून प्रत्यक्ष भेट घेऊन रुग्णांची विचारपूस केली. याप्रसंगी शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, आमदार राजेश पाडवी, जिल्हा परिषद सभापती कैलास पावरा, योगेश बादल, रमण पावरा, सुनील पावरा, हरी पावरा, रवींद्र शिंदे, सय्यदभाई, गजू पाटील आदी लोकांनी रुग्णव्यवस्थेसाठी मदत कार्य केले. त्यानंतर डॉक्टर हिनाताई गावित व राहुल रंधे यांनी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून तज्ज्ञ डॉक्टरांकडे रुग्णांना पाठवण्यात आले.